म्हणून अख्ख्या पटांगणात डेट करते, एका जागेवर ठेव की.
का बरं?
का बरं म्हणजे काय राडा नाही होत.
झाड ना मी.
झाडून तर मग हागे येतं.
काही पण बोलताय अहो तुम्ही तर नाही.
काय पण बोलताय, झाडू मारायचंय म्हणून.
काय झालंय? कोण हागलंय?
ही काय हे काय बांध तोंडी.
लहान आहे काय ती हागत बसायला?
अकलच नाही आई बापाच्या तिकडे नाही शिकवलेलं, तिची काय चुकी?
मग काय, त्याच्यामुळेच तू हागल्यावानी मानला वाटतं बाबा.
हम्म.
डायरेक्ट आई बापाकडे जायची काय गरज आहे का? झाडन ना मी, माझ्याशिवाय कोण काढणार आहे का?
आम्ही तर म्हणलं मग तू झाडाची ताग्या इथं.
अगं पण करायचं आणि परत भरायचं.
बाई. हा, राहू द्या, करते मी एका जागेला.
आखलीच नाही तर यांना दिलेलं देवानी.
हा, काय करावं.
चाळण घेऊन आलता काय काय ना देव आखले वाटायला यांना.
नाही.
काय नाही. मग तू आज नाही बी तुझी दष्ट कितीस.
वळणच तसं असतं.
एका जागेला ठेवलेत आता.
आय वगैरे.
आईवर आईवर
रगीलपणा अंगात लय बेकार.
रगेल दांड लोक आहेत ते.